त्याच्यावर तो आला असता, जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी, म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथं सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत, तुम्ही आकडेवारी बदलू नका, पन्नासलाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे. नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
लोकसभेला पश्चिम लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती, ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात शंका का नाही?
दादा, तुम्हाला हेच सांगितलं मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीजमध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो आकडा वाढला दोन हजार चौदा पार्लमेंटमध्ये चार कोटी सत्याऐंशी लाख मतदार होते, दोन हजार चौदा असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये पाच कोटी चोवीस लाख होते, सदोतीस लाख वाढले. एकोणीसला पार्लमेंट म्हणजे लोकसभेला पाच कोटी चाळीस लाख आले, एकोणीस असेंब्लीला पाच कोटी एक्कावन्न म्हणजे दहा लाख वाढले. त्यानंतर एकोणीसला जे असेंब्ली झालं त्याच्यामध्ये पाच कोटी एक्कावन्न लाख मतदान झालं. आता असेंब्ली दोन हजार चोवीस म्हणजे आम्ही जी लढलो सहा कोटी पंच्याण्णव लाखावर गेलं. आता आम्ही डाऊट का घेत नाही, दोन हजार एकोणीसला असेंब्ली म्हणजे मी ज्याच्यात गेल्या वेळेस आमदार झालो होतो त्याच्यात आणि ज्याच्यामध्ये गेल्या वेळेस म्हणजे एकतीस खासदार आमचे निवडून आले त्याच्यात पाच कोटी एकाहत्तर लाख वीस लाख फक्त मतदान वाढलेलं आहे, वीस लाख. आता प्रश्न असा आहे की पार्लमेंट सहा महिन्यापूर्वी झाली आणि आता असेंब्ली आता आम्ही जी लढलो त्यात चौऱ्याहत्तर लाख मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हा आकडा जर वीस लाखाच्या आसपास नाही तर दहा लाख नाही तर नेहमी दरवर्षी हा पाच लाखाला वाढतो, याच्या आसपास असला असता तर आम्ही तुम्हाला बोललोच नव्हतो, चर्चा केलीच नसती. चौऱ्याहत्तर लाख मतदान मोबलाइज करायला आपल्याला किती गाड्या लागतील? चाळीस हजार मतदान माझ्या मतदारसंघामध्ये समजा वाढले, तेवढं मतदान मोबलाइज करायला अकरा हजार गाड्या लागल्या असत्या, बसेस घेतल्या असत्या तर पाच हजार बसेस लागल्या असत्या. आता चौऱ्याहत्तर लाख मतदान हे गावातलं मोबाईलाइज झालं का बाहेरून आणलं गेलं का या तालुक्यातलं या तालुक्यात गेलं का तिथंच असणाऱ्या व्यक्ती दोन ठिकाणी मतदान केलं, हे कुठेतरी आता स्पष्ट व्हायला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, मुख्यमंत्री पदाबाबत घोळ सुरू आहे. एकनाथ शिंदे म्हणजे मी उपमुख्यमंत्री होणार आणि.
त्यांच्याचा प्रेस पण आहे किती वाजता?
नाही नाही आकडे जर बघितले तर भाजपचा आकडा अशा पद्धतीने आलेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी खूप वेळ घालवला तर दादा आणि बीजेपी मिळून सत्ता स्थापन करू शकतं, दादांनी वेळ घालवला तर बीजेपी आणि एकनाथ शिंदे साहेब तिथं सत्ता स्थापन करू शकतं. त्यामुळे आता बरंच काही दिवस या गोष्टी चालतील असं नाही. खरं तर पहिल्याच दिवशी या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. उगाचच रटाळ पद्धतीने खेचाखेची सुरू आहे. सगळ्यांना माहिती काय होणार आहे. भाजपचंच तिथं मुख्यमंत्रीपद येऊ शकतं. फक्त दाखवण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्ष दिलं जाऊ शकतं, नाहीतर पाचीच्या पाचही वर्ष मुख्यमंत्री हे भाजपचेच राहतील. आणि जर भाजपने सांगितलं अडीच अडीच तर अडीच वर्ष होईल, अडीच वर्ष झाल्यावर पुढचे अडीच वर्ष भाजपच राहील.
अजितदादा मुख्यमंत्री देतील का?
दिलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा बनवणार नाही. पण गेले अडीच तीन वर्ष एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांना मागण्याचा अधिकार आहे, म्हणून फक्त ते थोडंसं पुढं मागे करत आहेत. जर त्यांना गेल्या अडीच तीन वर्षात मिळालं नसतं तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मागितलं नसतं. त्यामुळे शेवटी भाजपला ताकद खूप मोठी मिळालेली आहे. मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला तर होईल, फक्त कोण होईल, देवेंद्र फडणवीस साहेब होतील का आपल्या महाराष्ट्रातलाच एक भाजपचा नेता जो दोन हजार एकोणीसला त्याला तिकीट नाही मिळालं, तो केंद्रात जाऊन त्यांनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तीला दिलं जाईल हे मात्र सांगता येणार नाही.
बावनकुळे असं म्हणतात की उरलेले तुम्ही बोलू नका आता, उरलेले आमदार पण आमच्याकडे येतील, जे राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील.
पालकमंत्री पदाबाबत
आल्यानंतर त्या बाबतीत चर्चा करू.
दादा, एक तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचं थोडक्यात.
पालकमंत्री पदाबाबत बिन आता म्हणजे वादविवाद सुरू झालेत. म्हणजे आधी मुख्यमंत्री ठरना, आता पालकमंत्री नाशिक, पुणे जे महत्वाचे, रायगड जिल्ह्यात त्यांच्यात वाद सुरू आहेत.
कोणाला मिळेल पालकमंत्री पद?
महायुतीत खिचडी झाली असं वाटतं.
नाही, आता शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना मॅन्डेट तसं मिळालं, कसं मिळालं हा प्रश्न वेगळा, पण मिळाला असेल तर त्यांना कोणाला द्यायचं तर ते. आता गेल्या वेळेस पण बऱ्याच लोकांनी कोट बीट जॅकेट शिवून ठेवलं होतं, त्यांना मिळालं नव्हतं, तर त्यांचा अधिकार पहिला असावा.
थांबा, पन्नास.
त्यामुळे थोडंसं वादविवाद होतील, बरीच काही चर्चा आपल्या टीव्हीवर बघायला मिळेल. जे काही आपण सोप ऑपरा ज्याला म्हणतो, नाहीतर जे काही पारंपरिक आपण चॅनल्स तिथं बघतो ते जरा काही दिवस बंद करून फक्त न्यूज चॅनल जरी बघितले तरी आपल्याला एंटरटेनमेंट पुढचे बरेच दिवस बघायला मिळेल असं मला वाटतं.
दादा, एक अं, दादा दादा, इंग्लिश इंग्लिश.
इंडिव्हिज्युअली नको.